श्री स्वामी समर्थ सर्वांना shital kumbhar vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे, आता कोथिंबीर आहे ना मार्केटमध्ये खूप सारी यायला लागलेली आहे पावसाळा चालू असल्यामुळे. तर मी आज बनवत आहे कोथिंबीरची वडी, वरण भात आणि सोबत मी मेथीची भाजीसुद्धा बनवणार आहे. कारण पाऊस असल्या पावसाळा सुरू असल्यामुळे आहे ना खूप साऱ्या आता पालेभाज्या म्हणजे भाजी मार्केटमध्ये येतात. तर आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे आपल्याला सगळीकडे हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात दिसण्यात येतात. तर चला मी आज ठरवलं होतं की असं येताना मला कोथिंबीर छान वाटली, मुलींना स्कूलमध्ये घेऊन येताना मी भाजी घेत होते ना, तर मला तिथे कोथिंबीर दिसली, तर मी कोथिंबीरची जोडी घेताना घेऊन आली. तर इतकी सारी कोथिंबीर ठेवून पण काय करणार म्हटलं, खराब होऊन जाण्यापेक्षा त्याचे कोथिंबीरची वडी बनवूया. तर याच्यामध्ये मी घरगुती मसाले ॲड केलेले आहेत, हळद पावडर, धने पावडर, रेड पाव रेड चिली पावडर, त्याच्यानंतर थोडंसं मीठ ॲड करणार आहे, थोडंसं ओवा आणि व्हाईट तीळ म्हणजे सफेद तीळ आपले असतात आहे ना, ते मी वडीमध्ये ॲड करते आणि थोडंसं चिमूटभर सोडा. तर इथे मी सगळे इन्ग्रेडियंट टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी जे कोथिंबीर त्याच्यामध्ये मसाले टाकलेले होते त्याच्यामध्ये बेसन जेवढं लागेल तेवढं मी ॲड करत गेली. तर मी थोडं थोडं बेसन टाकत घेतलं. त्याच्यानंतर असं बॅटर तयार करून घेतलं, म्हणजे थिक बॅटर. तर <clears throat> हे आहे ना मी आता कुकरमध्येच वरण भात जेव्हा लावणार आहे ना त्याच्यावरतीच एक प्लेटमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे मला एक्स्ट्राचे गॅस लावून एक्स्ट्रा बॉईल करू म्हणजे स्टीम करून ते करण्याची प्रोसेस माझी कमी होईल. म्हणजे याच्यामधून म्हणजे मला एक्स्ट्राची मेहनत लागणार नाही आहे. कुकरमध्येच वरती मी टी डब्याच्या वरती ठेवून देणार आहे, ती आपोआप स्टीम होऊन स्टीम होते. म्हणजे त्याच्यामध्ये मी नेहमी वडी लावते तेव्हा तसंच करते की क कुकरच्या डब्या डबा असून त्याच्या भांड्यावर वरती ठेवून देते, मग ती स्टीम होऊन येते. तर इथे मी एक प्लेट घेतली, त्याला ऑइल लावून घेतलं होतं, त्याच्यावरती मी असं स्प्रेड केलं जे बॅटर बनवलं होतं कोथिंबीर सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये मी असं थापून घेतलं आणि आता मी व्यवस्थित प्लेन करून घेते आहे. आमच्या घर मग घरामध्ये वड्यांचा प्रकार खूप आवडतो, म्हणजे आलू वडी असू दे, कोबी वडी असू दे, आणि मी वेगवेगळ्या असे वडी बनवायचे बनवते आणि ट्रायसुद्धा करते अशा रेसिपी. तर हे बघा अशा प्रकारे माझं कोथिंबीरचं बॅटर मी प्लेटवरती थापून घेतलेलं आहे, हे बघा. तर चला आता आपण बघूया ते कसं ठेवून देते मी ते. तर याच्या मी वरण घेतलेलं आहे, ते छोटे छोटे डबे दिसते, तर थोडंसं भात, थोडंसं वरण आणि त्याच्यावरती मी ठेवून देणार आहे.
तर मला जेवढे वडीसाठी साहित्य लागले होते मी ते आता पहिले वरती ठेवून देते. किचन क्लीन करून घेते, कारण की वडी किंवा इडली बनवायचं असेल ना तर खूप सारा पसारा होऊन जातो घरामध्ये. तर मी आता तुरी मुगाची डाळ त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुरी मुगाची डाळ आणि एक छोटंसं टोमॅटो कट करून टाकलेलं आहे. मी टोमॅटोसुद्धा कुकरमध्येच वरण शिजतानाच टाकून देते, म्हणजे ते चांगलं शिजून मिक्स होऊन जातं. म्हणजे मुली आहे ना जेवताना ते टोमॅटो बाहेर काढत नाही आणि वरतून टाकलं तर ते थोडंसं कच्चं असं राहतं ना, त्याच्यामुळे ते खात नाही. त्याच्यामुळे मी वरणमध्ये ॲड करून देते शिजतानाच. तर मी जर डाळ वॉश करून घेतलेली आहे, म्हणजे धुवून स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. त्याच प्रकारे तांदूळसुद्धा तसेच मी वॉश करून घेते. एक दोन तीन वेळा मी तांदूळ धुवून घेते, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर मुली आहे ना स्कूलमधून आल्याच्यानंतर त्यांचा नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर मी त्यांना कराटे क्लासला सोडून आली आणि त्यांना सोडून आल्याच्यानंतर आहे ना मी स्वयंपाक बनवायला सुरुवात केली. कारण की म्हटलं स्वयंपाक बनवायला घेणार, परत मध्येच त्यांना सोडायला आणायला जरा मग त्याच्यामध्ये टाईमपास होण्यापेक्षा आधी म्हटलं त्यांना सोडून येते, त्याच्यानंतर एकसाथ मी जेवणाला लागते. तर ह्याच्यात बघा तांदूळमध्ये सुद्धा पाणी ॲड केलेलं आहे, वरणमध्ये ॲड केलेलं आहे. कुकर घेऊया, कुकरमध्ये थोडंसं पाणी खाली टाकूया. तर माझ्याकडे कुकर मोठा आहे, त्याच्यामध्ये ना एक पाच लिटरचं असेल मला असं वाटतंय. तर त्याच्यामध्ये मी छोटा भांडा पण लावू शकते, हे भांड डबे आणि मोठेसुद्धा डबे मला यूज करता येतात. त्याच्यामुळे मी दोन्ही डबे ठेवून दिलेले आहेत. जर कमी प्रमाणामध्ये भात लावायचा असेल तर मी छोटे डबे वापरते, पाहुणे वगैरे आले असेल तर थोडे मोठे डबे ॲड करते, नाही तर कधी कधी नुसतंच भात बनवत असेल तर मोठे डबे लावते. पण आज मी सोबत भाकरीसुद्धा बनवणार होते, त्याच्यामुळे मी छोटे डबे ॲड केलेले आहेत. तर थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा वरती मी अशी प्लेट ठेवते, ते बरोबर ब मस्तपैकी बॉईल होऊन जातं आणि कच्चीसुद्धा राहत नाही. मी आलूवडी जरी असेल ना तरी अशीच रोल रोल करते आणि त्याच्यावरती ठेवून देते. तर आता कुकर गॅसवरती ठेवून देते. कुकरच्या सिट्ट्या होईपर्यंत मी मस्त मेथीची भाजीसुद्धा आणली होती येताना. मला खूप दिवसांनी मेथीची भाजी म्हणजे मी खूप दिवसांनी आणली, बरेच दिवस असे पालेभाज्या जास्त आणल्या नव्हत्या. तर आज आत्ता मेथी ना खूप प्रमाणात आता यायला लागलेली आहे भाजी दुकानामध्ये. तर मी मेथीची भाजी नंतर साफ करून घेतली. तर इथे मला एक पार्सल रिसीव झालेलं होतं तोपर्यंत. तर इथे मेथीची भाजी बघा एक जोडी मी आणली होती येताना. तर मेथीची भाजी साफ करून घेऊया. तर कुकरची सिटी होईपर्यंत मेथीची भाजी मी साफ करून घेतली. त्याच्यानंतर हे बघा कुकर थंड झालं, मी तोपर्यंत भाकरी वगैरे बनवून घेतली, वरण बनवून घेतलं.
त्याच्यानंतर जी वडी, हे बघा मेथीची भाजी क्लीन क म्हणजे साफ करून मी धुवून वगैरे ठेवली होती. तोपर्यंत भाकरी बनवून घेतली. नंतर मी मुलींना आणायला गेली तर किट्टूची फायटिंग चालू होती. तर बघा किट्टू कशी फायटिंग करते, बिलकुल म्हणजे कराटे खूप छान खेळते ती. सरसुद्धा बोलले होते की किट्टू छान खेळते. त्यांना घेऊन आल्याच्यानंतर मी लगेच वडी वगैरे फ्राय करायला घेतली. वडी अशी म्हणजे प्लेटमध्ये होती, त्याचे तुकडे पाडून ठेवले आणि फ्राय करून घेतली. नंतर थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं, त्याच्यामध्ये वडी फ्राय करून घेतली. कुरकुरीत फ्राय करून घ्यायची वडी. त्याच्या त्याच कढईमध्ये नंतर मी भाजीसुद्धा बनवली आणि वडी एकदम खूप छान टेस्टी झाली होती, मला खूप आवडली आणि घरामध्ये सर्वांना वडी आवडली. पोरींनी पण छान वडी वगैरे असं काय बनवलं की जेवण खूप छान जेवतात त्या. त्यांना जास्त असं चटपटीत खायला आवडतं मुलींना. ते इथे वडी फ्राय करून घेते मी. तोपर्यंत त्या दोघींना मी स्टडी करायला लावली होती, कारण की कराटे क्लास होते त्याच्यामुळे आज ट्युशनला तर सकाळीच जाऊन आले होते. ट्युशनवरनं आल्याच्यानंतर लगेच ते त्यांनी स्कूलची तयारी केली. त्याच्यामध्ये त्यांचं ट्युशनचं अभ्यास आणि स्कूलचं दोन्ही पण असा अभ्यास राहिलं होतं. बोलतात ना, काहीतरी करायचं असेल तर आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. तर त्यांना डान्स डान्स क्लासचीला सुद्धा लावायचे आहे मला, पण त्यांच्यावरती जास्त लोड यायला नको. पण मला डान्स क्लासपेक्षा आधी इम्पॉर्टंट कराटे क्लास वाटलं, म्हणून मी कराटे क्लास त्यांना आधी जॉईन केलं. थोडंसं त्या मोठ्या झाल्या की त्यांना त्यांचा अभ्यास कसं करायचं हे समजल्यावरती त्यांना मी डान्स क्लाससुद्धा लावणार आहे, कारण की दोघी पण ॲक्टिव्ह आहेत आणि दोघींना डान्स करायला खूप आवडतं. तर म्हटलं डान्स तर आपण बघूनसुद्धा करू शकतो, पण कराटे क्लास जास्त इम्पॉर्टंट होतं मला आत्ताच्या लाईफमध्ये. मुलींना सक्षम असं बनवलंच पाहिजे आपण. कट म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना त्यांना फेस करता आलं पाहिजे, म्हणून मी कराटे क्लासवरती जास्त फोकस केलं. त्याच्यानंतर मला काय पार्सल रिसीव झालं होतं ते बघूया. ते पार्सल होतं मिशोवरून आलं होतं, तर मी तुमच्यासमोरच ओपन करून दाखवते. तर पार्सलची व्हिडिओ मी म्हणजे ओपनिंगची केली होती, तर तुम्हाला तुम्ही आता दाखवते. ते सुंदरसं कॉर्सेट आहे, कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे. हे बघा कलरसुद्धा खूप छान आलं होतं आणि मी वेअर करून पाहिलं होतं. मी त्याचं पीक नाही काढले, पण वेअर करून बघितलं बघितलं होतं तर खूप छान दिसत होतं मला. फर्स्ट टाईम मी असे कॉर्सेट ट्राय केलेले आहे शॉर्ट कॉर्समध्ये. क्वालिटी पण बेस्ट आहे. लेंथ वगैरे एकदम प्रॉपर लेंथमध्ये आलेला आहे. मला फिटिंगची वगैरे काहीच गरज नाही, एकदम साईज फिटिंग पण खूप छान आहे. ते वरचं टॉप आहे, टॉपची क्वालिटी पण बेस्ट आहे एकदम. म्हणजे मला खूप आवडलं. मी खूप छान क्वालिटी आहे, कपडा पण छान आहे. फर्स्ट टाईम मी कॉर्ड सेट असं मागवलेलं आहे. तर मी बघते मला घालून कसं वाटणार आहे. फर्स्ट टाईम मी ट्राय करते असे आउटफिट्स. तर कपडा क कपड्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तर मी जेव्हा घालीन ना तेव्हा व्हिडिओ बनवेल याची. Thank you.